उत्पादन वाढीसाठी आपण जी खते पिकाला देत असतो ती खते पिकांकडून पूर्णपणे शोषली जात नाहीत. पिकं त्यातील काही अंशच शोषून घेतात. उरलेली खते पाणी, हवा आणि तापमानामुळे वाया जातात. पिकाला दिलेली खते लागू होण्यासाठी ती योग्य प्रकारे दिली गेली पाहिजेत. त्यासाठी कोणते उपाय करायचे याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. पिकाला दिलेल्या एकूण खताच्या प्रमाणापैकी जो काही अंश पिके शोषण करतात आणि त्यामुळे जी उत्पादनात वाढ होते त्याला खत वापराची कार्यक्षमता म्हणतात. माती परीक्षणाच्या आधारावर पिकाला द्यायची खत मात्रा ठरवावी लागते. त्यामुळे पिकाला गरजेइतकाच खतांचा पुरवठा केला जातो. संतुलित खत वापरामुळे उत्पादनात वाढ होते, जमिनीचं आरोग्य चांगलं राहतं. पिकांना रासायनिक खताद्वारे विविध पोषक अन्नद्रव्यांचा म्हणजेच नत्र, स्फुरद, पालाश आणि सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खतांचा पुरवठा केला जातो. सुरुवातीला खते देताना जमिनीत नेहमी पुरेसा ओलावा असतानाच खते द्यावीत. पिकाला माती परीक्षण करूनच शिफारशीनुसार खते देण्याचं नियोजन करावं, कारण माती परीक्षणामुळे आपल्या जमिनीत कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता आहे याची माहिती कळते. काही शेतकरी पिकाला खते फेकून देतात, पण खते फेकून दिल्यामुळं ती मोठ्या प्रमाणात वाया जातात. त्यासाठी पेरणी करताना खते बियाणाखाली पेरून द्यावीत. खताचे डोस विभागून देताना ती मुळांच्या सानिध्यात द्यावीत, त्यामुळे खते वाया न जाता ती पिकाला लागू पडतील. खताची कार्यक्षमता वाढविण्यासाठी बाजारात आवरण असलेली खते, ब्रिकेट्स, सुपर ग्रॅन्युअल्स उपलब्ध आहेत, त्यांचा वापर करावा. पिकाला युरिया देताना तो निंबोळी पेंडीसोबत एकास पाच या प्रमाणात द्यावा, त्यामुळे युरिया वाया जाणार नाही. पिकाच्या वाढीच्या संवेदनशील अवस्थेत खते विभागून द्यावीत. द्रवरूप जी खते आहेत त्याचा वापर ठिबक सिंचनाने करावा. पाण्याचा जास्त वापर करणं टाळावं, त्यामुळं खते पाण्यासोबत वाहून जातात. तृणधान्य पिकासाठी नत्र, स्फुरद, पालाश आणि गंधक या खतांचा वापर चारास दोन, दोनास चार या प्रमाणात, तर कडधान्यासाठी एकास दोन, एकास एक या प्रमाणात करावा. सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर हा फवारणीद्वारे करावा. पिकाच्या काढणीनंतर उरलेले अवशेष न जाळता शेतातच कुजतील यासाठी उपाय करावेत. याशिवाय जमिनीची सुपीकता वाढविण्यासाठी हिरवळीची खते, शेणखत, कंपोस्ट खतांचा वापर करणंही गरजेचं आहे. त्यामुळे रासायनिक खते लागू पडण्यास मदत होते. सेंद्रिय खताचा नियमित वापर केल्यास जमिनीचा सामू सहा पूर्णांक पाच ते सात पूर्णांक पाच दरम्यान राहण्यास मदत होते. रायझोबियम, पी एस बी, ॲझोटोबॅक्टर यासारखी जीवाणू खतेही वापरावीत. जमीन जर क्षारयुक्त किंवा चोपण झाली असेल तर अशा जमिनी सुधारण्यासाठी भूसुधारक खतांचा वापर केला जातो. यामध्ये जिप्सम, सेंद्रिय खते, पेंडीची खते, प्रेसमड, ऊसाची मळी यासारख्या खतांचा वापर केला जातो. चुनखडीविरहित जमिनीमध्ये जिप्समचा वापर करावा. शेतात मृदा आणि जलसंधारणाच्या उपाययोजना कराव्यात. त्यामुळे जमिनीवरून वाहून जाणारं पाणी ठिकठिकाणी थोपवलं जाऊन पाणी मुरण्याची क्रिया वाढून ओलावा साठविण्यास मदत होते. अशा प्रकारे खतांचा वापर केल्यास दिलेल्या खतांचा योग्य वापर होऊन खते वाया जाणार नाहीत.